नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. बदलापूर शहरात सध्या चर्चेचा विषय बनलाय तो म्हणजे पूर नियंत्रण रेषेचा. खरं तर या विरोधात जे स्थानिक भूमिपुत्र असतील किंवा बिल्डर असोसिएशन असेल यांचं असं म्हणणं आहे की आमच्यावरती गेल्या अनेक वर्षांपासून अन्याय होतोय आणि याच अन्यायाविरुद्ध पूर रेषा नियंत्रण बदलापूर शेतकरी समितीच्या वतीने उद्या म्हणजेच गुरुवारपासून आंदोलन करण्यात येणार आहे, साखळी उपोषण करण्यात येणार आहे. याच विषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे सर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमका हा प्रकार काय आहे आणि खरंच पूर नियंत्रण रेषेमुळे अन्याय होतोय का बदलापूरकरांवर आणि इथल्या भूमिपुत्रांवरती. सर, सर्वप्रथम स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. सध्या एक चर्चेचा विषय पुन्हा एकदा समोर आलाय तो म्हणजे पूर नियंत्रण रेषा. नेमकी काय आहे ही रेड झोन, येलो झोन, याबद्दल काय सांगाल सर?
निश्चितच पूर नियंत्रण रेषेचा ज्यावेळेस इरिगेशन विभागाने बदलापूरच्या उल्हास नदीसाठी पूररेषा ज्यावेळेस आखली तर त्यावेळेस ब्लू लाईन आणि रेड लाईन असा तो कॉन्सेप्ट असतो. ब्लू लाईन कॉन्सेप्ट असा आहे की तुमच्या नदीच्या पात्रापासून ज्या ठिकाणी शंभर वर्षामध्ये आलेला मॅक्सिमम पूर जो आहे त्याला आधारभूत धरून त्या ठिकाणी एक रेषा आखली जाते की ज्या ठिकाणी पाणी पुराचं येऊ शकतं.
बरोबर.
अशी रेखा आखल्याच्या नंतर त्याच्या अंतर्गत येणारा जेवढा काही प्रभाग आहे तो सगळा बांधकामासाठी रिस्ट्रिक्ट केला जातो आणि तो एक प्रकारे नो डेव्हलपमेंट झोन अशा प्रकारेच त्या ठिकाणी त्याला ट्रीट केलं जातं. तर या सगळ्या प्रकारामुळे अडचण अशी झालेली आहे की दोन हजार पाच साली जो पूर आला होता तो एक्सेप्शनल केस होती आणि त्यावेळेसचा पूर हा त्याची वारंवारता शंभर वर्षासाठी लागू केली तर त्यामुळे बदलापूरच्या उल्हास नदीपासून साधारणतः एक एक किलोमीटरपर्यंत ती पूररेषा नकाशावर दर्शविण्यात आलेली आहे. त्यामुळे नदीलगतचे सगळे जे सर्वे नंबर जे आहेत त्या सर्वे नंबर एक प्रकारे नो डेव्हलपमेंट झोनमध्ये आलेले आहेत. म्हणजे त्यानुसार ज्या शेतकऱ्यांच्या जागा त्या ठिकाणी आहेत त्यांना भविष्यात त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची बांधकाम परवानगी मिळणार नाही आणि जेणेकरून मग त्या जमिनीबद्दल त्यांना कुठल्याही विकसित करण्याचे जे त्यांचे हक्क आहेत ते त्यांना मिळणार नाही. त्यामुळे त्यांची मागणी ही रास्त आहे. या मागणीच्या बाबत मात्र नगर परिषदेनं जेव्हापासून ही पूररेषा आखलेली आहे तर मागच्या दोन वर्षापासून ह्या ही जी काही मागणी आहे किंवा नागरिकांचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही सनदशीर मार्गाप्रमाणे शासनापर्यंत पोहोचवलं. त्यावर शासनाने म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याबद्दल बैठकही घेतली आणि याच्यासाठी एक कमिटी स्वतंत्रपणे नेमण्याचं त्यांनी आश्वासनही दिलं. त्याप्रमाणे कमिटीही त्यावर काम करत आहे आणि इरिगेशन विभागानं परत ही पूररेषा फेर तपासणीसाठी I I T कानपूरकडे त्यांनी याला रेफर करायला सांगितलं होतं. तर त्याबद्दलही एक दोन चर्चासत्र आमच्याकडे झालेली आहे, परंतु त्यात काही तांत्रिक मुद्दा आला की पूररेषा जर ही तपासायची असेल तर ती संपूर्ण उल्हास नदीची तपासावी लागेल. मग ती अगदी लोणावळ्यापासून ते कर्जतपासून ते खालच्या खोऱ्यापर्यंत तिला तपासावं लागणार आहे. आणि मग अशा वेळी ही संपूर्ण तांत्रिक पीस तपासणीसाठीची जी आहे ती नगर परिषदेनं एवढा खर्च करणं अपेक्षित नाही. आपली मागणी ही आपल्या हद्दीपुरती आहे, त्यामुळं त्याबद्दल शासनानं रेक्टिफिकेशन करावं अशी एक विनंती शासनाकडे केलेली आहे. आणि थोडंसं शासन स्तरावर याच्यामध्ये ह्या काही बाबी तांत्रिक ज्या आहे यांचा जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत पूररेषाचं फेर तपासणी करणं आणि त्याच्याबद्दल काही ठोस निर्णय घेणं हे अजूनही शक्य झालेलं नाही. अशा या परिस्थितीमध्ये सध्या पूररेषेचा विषय थोडासा प्रलंबित आहे.
नक्कीच. जर आपण पाहिलं तर प्राचीन काळात ज्या वस्त्या होत्या त्या नदीलगतच आपल्या वस्ती करायच्या, परंतु असं असताना कालांतराने अशा प्रकारची नियंत्रण रेषा येणं हे स्थानिक तिकडच्या लोकांसाठी किती हानिकारक आहे? कारण या अगोदर देखील आपण अनेक ठिकाणी असे बेटं देखील पाहिले की तिथे वस्ती असते, परंतु बदलापूरमध्ये असं का नियंत्रण रेषाची गरज लागली किंवा याबद्दल अधिक काय सांगाल?
ही पूररेषा फक्त बदलापूर पुरती मर्यादित नाही आहे, तर यामध्ये पूररेषेच्या ज्या आखणीमुळं कोल्हापूर, त्याचबरोबर सांगली, त्याचबरोबर महाड, चिपळूण ही सर्वच शहरं ही पूररेषेनं बाधित झालेली आहेत. अशा प्रसंगी हा निश्चितच प्रसंग हा विचार करण्यासारखा आहे की न जनरली जी शहरं आहेत ती नदीच्या किनारीच वसलेली असतात आणि अशा परिस्थितीमध्ये कधी कधी पुराचा बाधा होणं हे कधी कधी अपेक्षित असतं. परंतु शासन किंवा याच्यामध्ये काही कोर्टामध्ये सुद्धा काही जणांनी याचिका दाखल करून अशा प्रकारे निर्देश देण्याचे सुचवले होते. त्यानुसार इरिगेशन खात्याला देखील कोर्टाने अशी सूचना केली होती की तुम्ही जिथं जेणेकरून लोकांचे प्राण जाणार नाही किंवा पुरामुळे आपत्ती होणार नाही, कोणाचं नुकसान होणार नाही, तर हा एक विचार ध्यानात ठेवूनच इरिगेशन खात्याने देखील त्यांचं जे काम आहे ते तशा प्रकारे केलेलं आहे. आता मुळात आपली इथली मागणी जी आहे की जी पूररेषा या ठिकाणी एका सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आखण्यात आलेली आहे, तर त्याऐवजी त्या पूररेषेचं मॅन्युअल एक्झामिनेशन व्हावं, म्हणजे स्थळ परीक्षण व्हावं, पाहणी व्हावी, त्याला क्रॉस एक्झामिनेशन व्हावं आणि त्या पूररेषेबद्दल फेरविचार व्हावा अशी मागणी आपल्या शहरातून ही वारंवार केली जाते आहे. तर ती मागणीच सगळ्यांची आहे, तर त्या मागणीला कुठंतरी शासन दरबारी त्याला न्याय मिळावा अशी भूमिका सर्वांनी घेतलेली आहे. आणि तशा प्रकारे आमचा देखील प्रयत्न नगरपालिका प्रशासनाचा चालू आहे की त्याबद्दल शासनानं कुठेतरी यांना ह्या सर्व बाबींवर विचार करून त्याचा फेरविचार करावा आणि काहीतरी दिलासा या सर्व भूमिपुत्रांना मिळेल अशी भूमिका शासनाने घ्यावी. असं
नक्कीच. आता हा जो वाद आहे थोडासा विकोपाला जायचे दिसत आहेत, कारण संघर्ष आता करताना दिसत आहेत. समिती जी आहे ती उद्यापासून आंदोलन करते, साखळी उपोषण करते आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीयेत तोपर्यंत ते आंदोलन करणार आहेत. तर त्यांना काय संदेश द्याल? आणि दुसरा प्रश्न असा आहे की त्यांनी अशी एक मुख्य मागणी केली की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही लोकसभा निवडणुकांवरती बहिष्कार टाकू. तर आंदोलकांना किंवा समितीला आपण मुख्याधिकारी म्हणून काय आश्वासन द्याल?
आंदोलकांना माझं हीच विनंती राहणार आहे की लोकशाही ही सर्वांचा हक्क आहे. लोकशाही मतदान करणं हा तुमचा मूलभूत अधिकार पण आहे आणि त्याच्या त्याला आपल्या आंदोलनाशी लिंक न करता शासनाकडे आपल्याला ब विविध मार्ग आहेत. आपले मुख्यमंत्री जे आहेत ते आपल्या जिल्ह्याचे आहेत, त्यामुळं अशा वेळी अशा लोकस इलेक्शनवर वगैरे बहिष्कार टाकू नये अशी माझी त्यांना विनंती राहील. आणि निश्चितच त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या तातडीनं मी जे कन्सर्न अधिकारी आहे शासनाकडे त्यांच्यापर्यंत मी ते पोहोचवेल आणि लवकरात लवकर याच्यातला काही तिढा जो सुटण्याचा प्रयत्न आहे तो माझ्याकडनं शंभर टक्के करण्यात येईल.
तर हे होते मुख्याधिकारी योगेश गोडसे. खरं तर जर आपण पाहिलं त्या समितीला त्यांनी आवाहन एक आश्वासन दिलंय की येणाऱ्या काळामध्ये तुमच्या ज्या मान्य मागण्या आहेत त्या नक्कीच आम्ही मान्य करू आणि येणाऱ्या काळात तुम्हाला नक्कीच न्याय मिळेल, यात काही शंका नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.